शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे तो खोडवा कल्चरच्या संदर्भामध्ये असणार आहे. तर हे खोडवा कल्चर नेमकं काय आहे पहिल्यांदा आपण समजून घेऊ. शेतकरी मित्र, ज्या वेळेला आपण ह्या खोडव्या पिकाचं व्यवस्थापन करत असतोय त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये असेल, कर्नाटक राज्यामध्ये असेल किंवा देशामध्ये असेल, खोडव्याचं उत्पादन अतिशय कमी येताना दिसतंय. ब्राझीलसारखा देश असेल, सलग 7-8 वर्ष खोडव्याचं पीक घेतोय आणि तिथं लागणीचं जे पर्सेंटेज आहे, लागण जे केलं जाते ते 20% असते आणि खोडव्याचं जे पीक असते ते ऑल ओव्हर देशामध्ये 80% प्रमाण आहे. आपल्या देशामध्ये लागण पिकाचं उत्पादन म्हणजे जे क्षेत्र असतंय ते जास्त राहतंय आणि खोडव्याचं उत्पादन म्हणजे जो एरिया असतोय तो आपल्याकडे कमी येतोय आणि त्याच्यामध्ये आपल्याला उत्पादन कमी भेटतंय. बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत असतात की हे खोडवा कल्चर काय पद्धतीनं काम करताय. शेतकरी मित्र, पहिला मुद्दा सांगतोय, ज्या वेळेला आपण हे खोडवा कल्चर वापरतोय त्यावेळेला आपल्याकडचं खोडव्याचं उत्पादन सुद्धा आपल्याला लागणीच्या उत्पादनाच्या बरोबर घेता येऊ शकतंय. अशा पद्धतीचं हे MS Guru sugarcane farming technology आहे. तर ह्याच्यामध्ये खोडवा कल्चरचा रोल आपल्याला जर प्ले करायचा असेल किंवा ते जर वापरायचं असेल तर शेतकरी मित्र, आपण हे कल्चर एक 200 लिटरच्या ड्रममध्ये बनवायचं आहे आणि बनवत असतेवेळी त्याची प्रोसिजर मी थोडक्यात सांगतोय. झिंक सल्फेट 5 किलो लागतंय, फेरस सल्फेट 5 किलो लागतंय, मॅग्नेशियम सल्फेट 5 किलो लागतंय आणि त्याचबरोबर जो अमोनियम सल्फेट लागतोय तो 25 kg लागतोय. हे सगळेच्या सगळे न्यूट्रिएंट सांगितलेले आहेत. ते प्लास्टिकच्या बकेटमध्ये थोडं थोडं पाणी घेऊन ते 200 लिटरच्या ड्रममध्ये टाकायचे आहेत आणि खोडवा कल्चर प्रति एकरला 2 लिटर लागतंय. ते 2 लिटर खोडवा कल्चर त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. ते कल्चर जे आहे ते तयार करण्यासाठी आपल्याला 8 दिवस लागतात. दररोज ते फक्त काठीनं द्रावण ढवळायचं आहे. ते फक्त एखाद्या सावलीच्या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपला चेंबर वगैरे असतोय त्या ठिकाणी ते ठेवायचं आहे आणि तुम्ही ते पाटपाण्याबरोबर देऊ शकताय किंवा तुम्ही ठिबक बरोबर देऊ शकताय. आणि जर आपल्याला हे कल्चर आपल्याला जर पाहिजे असेल तर हे कल्चर खाली दिलेला जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय ह्या नंबरवरती आपण ते डिमांड करायचं आहे. ह्याचे फायदे जर बघितले तर आपल्याकडे जे फुटवे येणारे असतात त्याच्यावरती वेगवेगळ्या अन्नद्रव्याची कमतरता दिसत असते. ही कमतरता सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात जवळपास 99% कमी केली जाते. त्याचबरोबर जे टिलर्स येत असतात, फुटवे येत असतात ते सुद्धा अतिशय छान पद्धतीने येतात, भरपूर येतात आणि जाडीला चांगल्या पद्धतीचे असतात, सशक्त असतात, मजबूत असतात, रोगराईचं प्रमाण अत्यल्प राहत आहे. म्हणून साठी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक विनंती करतोय, खोडवा कल्चरचा वापर एक वेळेला वापर करून बघा, 100% तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट येतील. धन्यवाद.